नागपूरसह महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचा हिंसाचार सहन केला जाणार नाही. नागपुरात झालेल्या हिंसाचाराची नुकसान भरपाई दंगेखोरांकडून घेतली जाईल आणि येत्या 3 ते 4 दिवसात नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई दिली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आज पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दंगेखोरांनी भरपाई न दिल्यास त्यांची मालमत्ता जप्त करावी, दंगेखोरांवर कोणत्याही प्रकारे दया दाखवली जाऊ नये, अशा सूचना त्यांनी पोलिसांना केल्या आहेत. नागपूर शहरात लावलेले निर्बंध शिथिल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र निर्बंध शिथिल करताना पोलिसांनी सजग राहण्याचे निर्देश दिल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
गाड्या फोडणं, काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत, त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. त्या सगळ्यांना नुकसान भरपाई येत्या 3 ते 4 दिवसात दिली जाईल. आणि आता जो काही आपण काही निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतोय, व्यापारावरही परिणाम होतोय, त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे. पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली जाईल. आत्ता जे काही नुकसान झालेलं आहे हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल, त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल. अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत.
नागपुरात झालेल्या हिंसेचे सर्व CCTV, mobile video तसंच पत्रकारांचे व्हिडिओ तपासून त्यामार्फत आरोपींचा शोध सुरू असून आतापर्यंत 104 जणांची ओळख पटली असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी आतापर्यंत 92 जणांना अटक करण्यात आली असून त्यापैकी 18 जण अल्पवयीन आहेत. समाज माध्यमावरून अफवा पसरवून हिंसा वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या 68 पोस्ट आतापर्यंत डिलीट करण्यात आल्या आहेत. तसंच या खातेधारकांवर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली.